आजार. माझा मुलगा ना खूप हट्टी आहे, अगदी आपल्या बाबांवर गेलाय. त्याला एखादी वस्तू आवडली ना की ती वस्तू काहीही केल्या त्याला पाहिजे म्हणजे पाहिजेच. त्याची आई आपल्या मैत्रिणींशी बोलत होती. का हो, आणि तुमच्या मुलाला हवी असलेली वस्तू जर मिळाली नाही तर? तिच्या मैत्रिणीने शंका उपस्थित केली. अहो, असे कसे होईल? त्याने एखादी वस्तू मागितली की आम्ही लगेच आणून देतो. आमचा एकुलता एक मुलगा आहे तो आणि खूप लाड करतो आम्ही त्याचे. असं म्हणत त्याची आई किती परफेक्ट पालक आहे ते दाखवत होती. मित्रांनो, आई वडिलांच्या फाजील लाडात वाढलेला तो मुलगा मोठेपणी सुद्धा तसाच वागणार हे निश्चितच होते आणि झालेही तसेच. आता तर मित्रांच्या पार्टीत त्याला एखादी वस्तू आवडली की तो मित्रांच्याही नकळत उचलून घरी घेऊन यायचा. त्याला तो एक प्रकारचा मानसिक आजारच जडला होता आणि तो हळूहळू वाढत गेला, इतका की एखादी वस्तू त्याने पाहिली आणि त्याला जर ती हवीच असेल तर तो अगदी वेडा पिसा व्हायचा. आणि त्याच वेड्याच्या भरात त्याच्या हातून एक दिवस त्याच्याच जन्मदात्यांचा खून झाला. त्यानंतर त्याच्या हातून होणारे खुनांचे सत्र हे सुरूच राहिले. आज त्या राज्यातील पोलीस त्याच्या मागावर आहेत. आज ना उद्या तो पोलिसांच्या तावडीत सापडेलच. त्याला पकडल्यावर शिक्षाही होईल. आजच्या त्याच्या परिस्थितीला फक्त आणि फक्त त्याचे पालकच जबाबदार होते, कारण त्याने जेव्हा पहिल्यांदा हट्ट केला तेव्हा जर त्याला त्याच्या मातापित्यांनी रोखले असते तर आज तो सर्वसामान्यांप्रमाणे समाजात वावरला असता. पण त्याची बालपणापासून त्याची विविध मागण्या पुरवल्यामुळे त्याच्या हट्टी स्वभावाला एक प्रकारे खतपाणी मिळत गेले आणि त्याचीच परिणिती पुढे एका विकृत आजारात झाली, ज्या आजाराने त्याचे अख्खे आयुष्यच पालथून टाकले होते. जर त्याच्या आईवडिलांनी बालपणीच त्याच्या फाजील हट्टांकडे दुर्लक्ष करून त्याला दटावून वेळीच योग्य वळण लावले असते तर तो आजच्या घडीला एक सुजाण नागरिक बनू शकला असता. परंतु नियतीने त्याच्यासाठी काहीतरी वेगळेच लिहून ठेवले होते. त्याच्या बाबतीत चूक नियतीची नव्हतीच, तर चूक होती ती वेळोवेळी त्याचे फाजील लाड पुरवणाऱ्या आईवडिलांची, ज्यांनी त्याचे भविष्य अंधारात लोटले. धन्यवाद.